चा तिसरा दिवस आहे. वंदनीय अण्णासाहेबांच्या या नगरीमध्ये गेले दोन दिवस या ठिकाणी कथा होते. आपण पाहतायत की दोन दिवसापासून पावसाचं वातावरण या जिल्ह्यामध्ये आहे, परंतु शहादा सोडलं तर प्रकाशाला पाऊस पडलाय, शिंदखेड्याला पाऊस पडलाय, दोंडाईच्याला पाऊस पडलाय, शिरपूरला पाऊस पडलाय, नवापूरला पाऊस पडलाय, परंतु शिवजींची कृपा, वंदनीय पंडितजींची, गुरुजींची कृपा या शहादात पाऊस पडला नाही. आणि जे वातावरण ह्या महिन्यामध्ये असतं उन्हाचं, ते देखील थंड झालेलं आहे. आपल्याला दिसून येत आहे की शिवजींची कृपा आहे, ही गुरुजींची कृपा आहे. तर एक ह्या ठिकाणी या शहादा नगरीमधल्या सर्व स्वयंसेवकांनी गेल्या दोन दिवसापासून अतिशय उत्तम अशी सेवा दिलेली आहे. भोजनाची असेल, स्वच्छतेची असेल, पाण्याची असेल, वैद्यकीय असेल, सर्व सुविधा या ठिकाणी उपलब्ध केलेल्या आहेत. मी संपूर्ण पंडालमध्ये फिरलो, काल भोजनाच्या ठिकाणी गेलो, माझ्या एकही माता भगिनींनी तक्रार केली नाही किंवा गैरसोय झाल्याबद्दल सांगितलं नाही. अतिशय गर्वाने सांगू शकतो की माझ्या शहादा नगरीतले परिसरातले सर्व जे काही सेवाभावक आहेत, जे काही स्वयंसेवक आहेत, त्यांनी अतिशय अंतःकरणाने मनापासून त्या ठिकाणी सेवा देत आहेत. माझ्या माता भगिनी रात्री दोन दोन वाजेपर्यंत त्या ठिकाणी त्या पोळ्या लाटण्यासाठी, त्या पुऱ्या लाटण्यासाठी त्या ठिकाणी लाईन लावत आहेत. एवढी मोठी सेवा. मी त्यांना विचारलं की तुम्ही आतमध्ये मंडपात गेलात का? तर नाही गेलो म्हणे, आमच्याकडे पासेस नाही. म्हटलं पास देऊ का? नाही म्हणे, आम्ही हे जे पुऱ्या देतो, हे जे भोजन देतो ना, हीच आमची सेवा आहे. आम्हाला फक्त ह्या ठिकाणी कुठलीही गुरुजींचं दर्शन झालं नाही झालं तरी चालेल, तो जी सेवा देतो ह्यात आम्हाला त्या ठिकाणी भाग्य लाभतोय. अशा पद्धतीची प्रतिक्रिया काल त्या माता भगिनीने मला दिली. तर खरोखर मला अभिमान आहे माझ्या या शहादा नगरीच्या ह्या परिसरातल्या सर्व स्वयंसेवकांचा की अतिशय अंतःकरणाने मनापासून त्यांनी ही सेवा दिलेली आहे. तर आजचा हा तिसरा दिवस आहे. काही घटना या ठिकाणी घडल्यात. माझे अजूनही सर्व माता भगिनींना, सर्व बांधवांना कळकळीची विनंती आहे, विनम्र विनंती आहे की काल देखील बऱ्याचशा चोरीच्या घटना, काही मंगलसूत्र चोरीला गेल्याच्या, चैनी चोरी गेल्याच्या घटना घडल्यात. आत्ताच मी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो की जे काही मौल्यवान आपण त्या ठिकाणी वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या आत्ताच काढून आपल्या पर्समध्ये ठेवून घ्याव्या, कारण निघताना त्या ठिकाणी बऱ्याच काही घटना घडत आहेत. आता येताना नाही पण जाताना ज्या टायमाला आपण कथा संपते, जाताना त्या ठिकाणी चोरीचे प्रकार घडत आहेत, म्हणून मौल्यवान वस्तू त्या ठिकाणी आपण काढून आपल्या पर्समध्ये ठेवून घ्यायची आहे. गर्दीचा माहोल आहे. काल कालही मी तुम्हाला सांगतो, साधारण साडेचार ते पाच लाख भाविक या ठिकाणी होते. आज हा आकडा वाढलेला आहे.
म्हणून आजही जास्त मोठ्या प्रमाणात गर्दी होणार आहे. तरी आपली कुठलीही वस्तू चोरीला जाऊ नये, आपल्याला कुठलीही धकापत होऊ नये, त्यासाठी आमची समितीच्या वतीने, माझ्या वतीने आपल्याला आग्रहाची विनंती आहे की आपण मौल्यवान वस्तू काढून घ्याव्या, आपल्या पर्समध्ये ठेवून घ्याव्या, जेणेकरून चोरीला जाणार नाही किंवा गहाळ होणार नाही, तुटून पडणार नाही, एवढी माझी विनंती आहे. आपण सर्व ह्या तिसऱ्या दिवशी देखील या कथेला आपण उपस्थित झालात. वंदनीय गुरुजींची लोकप्रियता, त्यांची कथा ऐकण्यासाठी लोकांचा ओघ दररोज या ठिकाणी शहादा नगरीमध्ये वाढतोय, हे आपण पाहतायत. आज आकडा वाढलेला आहे, उद्या अजून मोठ्या प्रमाणात वाढणार आहे, परवा अजून वाढण्याची शक्यता आहे. तर कुठली असुविधा झाल्यास, गैरसोय झाली असेल त्याबद्दल मी आयोजक म्हणून आमच्या आयोजकाच्या वतीने आणि माझ्या वतीने दिलगिरी व्यक्त करतो. कथा आपण चांगल्या ठिकाण प्रकारे ऐकून घ्यावी आणि जे काही असामाजिक तत्व आहे ते समाजामध्ये कसे येतील ह्या पद्धतीने गुरुजींच्या वाणीतून आपण जी कथा ऐकणार आहेत त्या कथेमधून आपल्या ठिकाणी जे ऐकायला मिळेल ते आपल्या स्वतःच्या अंतःकरणामध्ये उतरवायचं आहे, आपल्या परिवारामध्ये उतरायचं आहे आणि कुठलेही असामाजिक कृत्य किंवा असामाजिक जे काही समाजामध्ये असमानता आहे ती समानता कशी राहील हा संदेश गुरुजी देत आहेत. आणि ज्या ज्या ठिकाणी कथा झालेल्या आहेत आतापर्यंत त्या त्या ठिकाणी त्या त्या परिसरामध्ये भांडणं कमी झालेली आहेत, काही असामाजिक काही गोष्टी होत्या त्या कमी झालेल्या आहेत. सर्व लोक त्या ठिकाणी एकमेकांना सहकार्य करत समाजामध्ये वावरत आहेत. अशा कथेच्या माध्यमातून या ठिकाणी सर्वांना गुरुजींच्या माध्यमातून संदेश जातोय. अतिशय चांगल्या पद्धतीची कथा. काल प्रतिक्रिया मी ऐकली की आत्तापर्यंत झालेल्या उत्तर महाराष्ट्रातल्या कथेमध्ये साक्री असेल, जळगाव असेल, धुळे असेल, ह्या ठिकाणी झालेल्या कथेंमध्ये ज्या ज्या माता भगिनी.